मी आलो. धन्यवाद राणा दादा. हॅलो, रामकृष्ण हरी. जेवला का? <clears throat> बकरं थांबलेत सावलीला राणा दादा. म्हटलं चला, चार्जिंग पण कमी मोबाईलला, पण एक 10 मिनटं का होईना पण घ्यावा लाईव्ह. स्वागत आहे राणा दादा तुझं. जेवण केलं का? बसरत थांबले तिथं सावलीला बघ. <clears throat> कांद्याची पाती. तुम्ही व्हिडिओ नाही बघत माझे ताई. <clears throat> अरे दादा, खरंच नाही बघितले, मला बघायच नाही भेटत बाबा. मला ते करून घ्यावं लागते आता तुझ्या दाजींकडून. राणा दादा, रडू नको, बघते मी. <clears throat> थोडीशी गडबड होती. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय शिवराय. बघत जाणार दीदी, बघ नक्की बघते बाबा. कमेंट पण टाकते, म्हणजे तुला बी समजून मी बघितले का नाही व्हिडिओ. थोडीशी धावपळ आणि मोबाईलचं पिन खराब झाली, वाड्यावरती चार्जिंगच होत नाही सध्या. आत्ता पण चार्जिंग मोबाईलला कमी. बरं बरं, <laughs> हसा हसा. संतोष दादा, जय मल्हार, रामकृष्ण हरी. झालं की जेवण? बघते, दोन मोबाईल आहे आपल्याकडं. संतोष दादा नमस्कार. दोन्ही पण मोबाईलवरून बघते राणा. स्वागत. 10 मिनिटच लाईव्ह घेते फक्त राणा दादा. आत्ता पण चार्जिंग मोबाईलला 26%च, पण बकरं थांबले थोडा वेळ. दुपारी पिन आणायला सांगा. <clears throat> दुसरी पिन आणायला सांगा. हा, खरंच गेलं का चार्जरच्या याच्यात नाही काही प्रॉब्लेम पिनमध्ये, मग कोणाच्या तरी घरात लावावं लागतो आता सध्या. आणि आता जिथं वाडा गेला तिथं घर पण नाही आहे कोणाचं. आज तुझे दाजी गेलेत खतं घेऊन द्यायला कांद्याला घरी बाबांना. डोस टाकायचा कांद्याला ना, मग दाजी तिकडे गेलेत कांद्याचे गोण्याला म्हणजे खत घेऊन द्यायला. तर ते येता येता आता आणतील आज पिनला आठवण करून. मी परत एकदा फोन पण करून सांगते नाही का, म्हणजे त्यांच्या लक्षात राहील. दत्ता दादा नमस्कार. कालच्या लाईव्हमध्ये मला काहीतरी एक प्रश्न विचारायचा होता. मी नंतर आज सकाळी पाहिला ना व्हिडिओ कालच्या लाईव्हचा, काहीतरी मेंढ्यांबद्दल बोलले होते, ते काय विचारलं होतं ते मला समजलं नव्हतं. कुणी कोण काय काय नीट विचारा मला. दत्ता दादा नमस्कार. वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार दत्ता दादा, रामकृष्ण हरी. हो का ताई? <clears throat> दत्ता दादा म्हणजे राणा भाऊ नमस्कार. <clears throat> यशात ताई, झालं का जेवण? हो जेवले दादा, आत्ताच जेवले. कारण लई धावपळ झाली आज. दाजी नव्हते त्यामुळे बकरं सोडले, वावरात चारले, एका बाबांकडून बाहेर काढून घेतले. आणि आता इथं एका जोडीदारणीच्या घरी जेवले आज मी, वाड्यावर नाही जेवले. इथं एक माझी मैत्रिणी बघ, इकडे समोर घर आहे, तिथं जेवले. कढी भाकर आणि कांद्याची चटणी खाल्ली मी. आणि बकरं इथं थांबलेत, आता थोडा वेळ बसवणार आणि पुन्हा नेणार आहे तिकडं. सावलीत बसवलेत थोडा वेळ.
माझं तर झालं. हो का? अरे वा. हा, कांद्याची चटणी आणि कढी भाकर खाल्ली राणा. वाड्यावरती आहे शेवची आमटी वाड्यावर, पण मी आज वाड्यावर जेवणच केलं नाही, वेळच नाही भेटला मला. आणि एक इकडून लसूण होता, एक इकडून बारकाले कांदे होते, वावरात कांद्याची आरण होती, त्यामुळे चव बाजूनी बघायचं ना, लय धावपळ झाली, मला जेवायलाच भेटलं नाही. मग इथं आल्यावर आता तिच्या त्या दादांना इथं भेंड्यांपाशी उभं केलं आणि मी जेवण करून आले तिच्याबरोबर. त्या कालच्या व्हिडिओमध्ये प्रश्न टाकतो मी तुम्हाला, चालेल ना वहिनी साहेब? कारण की आता तुमच्या मोबाईलची बॅटरी कमी चार्ज आहे ना, मग परत बंद होऊन जाईल लाईव्ह. मग मी त्याच व्हिडिओमध्ये प्रश्न विचारतो, चालेल ना? बरं बरं, चालतंय. किंवा मग संध्याकाळच्या लाईव्हला पण विचारा ना आमने सामने, म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट समक्षाचं उत्तर देते. <clears throat> काय बोलायचे तुम्हाला ते. बसतात का सतवतात तर नाही ना मेंढर? नाही नाही दादा, एकदम व्यवस्थित बसलेत बघ. गाय पण बसली, शेळ्या पोटभर चारली ना, हिरवी पाते ना दादा, असे ढीगच्या ढीग आहे पातीचे. पोटभर चारली, पाणी पाजल्या, तिथं बसवलेत. आता थोडा वेळ बसवते आणि नंतर पुन्हा रानात नेते पांगवायला. परत पाणी पाजून परत रिटर्न 4 वाजता. तोपर्यंत दाजी येतील ना. वावरात एकटीला नेता येत नाही, बरंच लांब न्यायचं आहे, 1-1.5 किलोमीटर. आणि सगळे असे नागवळ नाग मोडी वळ नाहीत रस्त्याने जायला. <clears throat> Like done, love you Raj. धन्यवाद दादा. वडाखाली बसवल्यात का? हो राणा दादा, बघ इथं येते बघ हे झाड आहे. पिंपरीचं झाड आहे ते पिंपरीचं. आणि इथं मंदिर आहे बघ, देवीचं मंदिर आहे. मी इकडच्या बाजूने बसले, इथून रस्ता आहे बघ. हे बघ गाडी आली. कुठून आहे तुम्ही? ब्रह्मांड नायक, संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. पप्पू दादा नमस्कार. नमस्कार आशाताई. रामकृष्ण हरी. लाईक केलं मधुताई. रामकृष्ण हरी. स्वागत आहे मधुताई. जेवण केलं का आशाताई? तुम्ही केलं का जेवण? वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार. मी एखादा मेंदू इकडे तिकडे भटकत नाही ना? रस्ता चुकून गेला तर कसं काय लक्षात येतं? मेंढर ना? <clears throat> नाही नाही दादा, असं कधीच असतात. आणि एक जरी बकरू मेंढी नसली ना, लगेच लक्षात येतं दादा. असं कधीच नाही होत का इकडं तिकडे एखादी जाते. आता मला 8-9 वर्ष झाले तसं मी बाकरांकडे ना, अजून कुठंच एक पण नाही जाते इकडं तिकडं. सगळे सोबतच असतात, कुठंच जाती नाही. एक पण नाही इकडं तिकडं होत, लक्ष द्यायचं असतं आपण. 6 नंबरचे लाईक, धन्यवाद. आशाताई नमस्कार, मी पप्पू दादाच्या शेजारी राहतो. <clears throat> हा का? ब्रह्मांड नाही, कोण बोलतंय? कुठून बोलताय तुम्ही? हसताय पण तोंडाला पण हात लावताय, पण मी नाही ओळखलं. तरी राहताय म्हटल्यावर वहिनी साहेबांना पण तुम्ही ओळखत असाल, पण तुम्ही नाव सांगा मला, तसं कसं समजणार? आशाताई नमस्कार राणादाकडून. समाधान भाऊ हाय, रामकृष्ण हरी. 6 नंबरचे लाईक, धन्यवाद. मधुताई, जेवण केलं का? माधुरीताई जय श्रीराम. हॅलो हॅलो वहिनी नमस्कार. नमस्कार समाधान भाऊ, समाधान दादा, समाधान दादा, माधुरी मावशी, राणा नमस्कार.
मधुताई म्हणत आहेत नमस्कार. राजदादा, तुम्ही मराठीत कमेंट करा. रविदादा आलेत. हाय हाय रविदादा, तुम्ही मला ओळखता? तुमचे मूळ गाव आहे तेथील आहे. मग दत्तदादा आहे, दत्तदादा. <laughs> मग दत्तदादा आहे ब्रह्मांड नायक. समाधान भाऊ, हे काय म्हणतात तो मोर वरचे राजदादा बघा बरं. राणा बघ. रवी नमस्कार. जेवण जेवण का? जेवण वगैरे ताई? हो, जेवले. कशा आहात तुम्ही ताई? मी मस्त आहे दादा. मग रवी भाऊ नमस्कार. मधुताईंकडून रवी भाऊ, समाधान भाऊंकडून नमस्कार. राणा दादा नमस्कार. समाधान दादा. राणा, झाला का स्क्रिप्ट तयार? माधुरी ताई नमस्कार. राणा जय श्रीराम. राणा दादा नमस्कार. ताई, तुम्ही माझ्या लाईव्हला येत नाही. 2 वाजता लाईव्ह आहे माझी. तुम्ही फक्त कमेंट वाचताना असं बोलत आहे तो. तुम्ही फक्त कमेंट वाचताना असं बोलत आहे तो. मग काय करायचं आता बाकी? मी भाऊ काही नाही म्हणत, राज वाचायला सांगत आहे. हो, कमेंटच वाचते. रवी दादा म्हणताय 9 नंबर लाईक डन. ताई, मला ना मला नाही होत का? प्रॉब्लेम आहे. सो सॉरी ताई. चालतंय चालतंय राजदादा. आशा ताई म्हणतायत रवी ताई, रवी हाय. बोला राणा दादा बोल. मधुताई, जेवण केलंय का? रामकृष्ण हरी. मनीषा ताई बोला. 10 लाईक झाले एक 2-3 मिनिटातच. चावी नेऊन द्यायला लावली तुम्हाला वहिनी. <laughs> तिथं ठेवायची, मग त्यांच्या लक्षात आलं असतं. राजला मराठी टाईप करता येत नाही. हा, मग मला ही कमेंट समजली. पण ते म्हणतात नुसतं वाचा. मला ती समजली. भाऊ, बाबाची तब्येत कशी? जेवण केलं का मधुताई? समाधान भाऊ नमस्कार. बोला पटपट. दीपाली ताई म्हणत आहेत हाय हाय दीपाली ताई. रामकृष्ण हरी. ताई कुठून? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर राजदादा. आणि माझ्या बाळाचं पण नाव राजच आहे राजदादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. Welcome welcome. वाटते समजत पण नसल मन. संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. हाय बोल. जेवण केलंय का? समाधान भाऊ, जेवण केलं का? रवी भाऊ, ब्ल्यू पाहिजे आहे सपोर्ट करायला सर्वांना. राजला मराठी टाईप करता येत नाही. दादा, मला ब्ल्यू पण नाही देता येत. रान भाऊला माहिती आहे, मनीषा ताईला पण माहिती आहे मला. मी काय असं मुद्दाम नाही देत नाही असं नाही, पण मला ब्ल्यू पण देता येत नाही बरं का दादा. सॉरी. Okay okay Raj Jadhav.
11 नंबर लाईक डन. धन्यवाद ताई. रवी भाऊ नमस्कार. राणा दादा नमस्कार. मला ना ब्ल्यू देता येत नाहीये दादा, मी खोटं नाही सांगत. राणाला विचारा, राणाला माहिती आहे, मनीषा ताईला, समाधान भाऊला पण माहिती आहे. असं काही मी मुद्दामून देत नाही असं नाही हा, मला देतच नाहीत रवी भाऊ, सॉरी. हाय, तुम्ही दिसाना. <laughs> मी नाही दिसत, बकरच दिसतायत. सॉरी रवी भावा, मी काल खूप बिझी होतो. आणि दादा माझ्या पण मोबाईलला ना आपलं मोबाईलची पिन खराब झालेली वाड्यावरली. मी आता इथं थोडा वेळ एका जोडीदारणीच्या घरात मोबाईल केला चार्जिंग, पण वेळ भेटन तसं मी नक्कीच येईन. मला रवी भाऊ खरंच यायचं आहे लाईव्हला. तनुताईनी सांगितले, राणादादांनी सांगितले सपोर्ट करायला, पण मला वेळच भेटला नाही, सॉरी. आणा हे जेवण करते. ओके राणा दादा, काय हरकत नाही. माझ्यावर एक व्हिडिओ बनवा राणा दादा. <laughs> राणा दादा एक व्हिडिओ बनव त्यांच्यावर आणि माझ्यावर आणि दाजींवर पण बनव बरं का एक राणा. ताई तुम्ही रोज लाईव्हला येता का? हो, रोज लाईव्ह असते आपली दादा. दुपारी ह्या टायमाला पण असते, संध्याकाळी 8 ते 10 तर डेलीच असते रोज. वेळ भेटन तसंच लाईव्हवर असतो आम्ही बकरांचं बघून. हो नक्कीच रवी भाऊ, आम्हाला तुम्हाला पाहिलंय. <laughs> काय राणा दादा काय म्हणतात या? बकरं बघा दिसतायत ना तुम्हाला? बोला सीसीला चार जण. Thank you Rana दादा. रवी भाऊ पण मी नक्कीच येईन लाईव्हला. आता सध्या थोडीशी गडबड चालू होती, मी पण येईल. ओके ओके, मी येईल तुमच्या लाईव्हला ताई, नक्की येईल तुमच्या लाईव्हला ताई. चालते चालते दादा, 1000च्या पुढे आहेत राणा दादा. चालते चालते दादा, welcome. वेळात वेळ काढून आलात लाईव्हला तुम्ही. आणि एकच नंबर आपली. थोडा तुम्हाला बघायचंय म्हणत आहे दीपाली ताई. मला बघायचंय होय. माझा मोबाईल कसा आहे राणा दादा तुला माहिती आहे ना? संध्याकाळच्या दीपाली ताई, आता एकदम कडक ऊन आहे आणि हा मोबाईल पण नाही एवढा व्यवस्थित. तर दीपाली ताई आहे का गेल्या? तर दाखवते तुम्हाला, आहे का? सबस्क्राईब डन केलंय का काय? हो का दादा? मग मोनो होऊ दे, तुझ्यावर व्हिडिओ बनवतो मी. मग मोनो होऊ दे, तुझ्यावर व्हिडिओ बनवतो. राणा दादा आमच्यावर पण बनवले एक मस्त, दाजींवर आणि माझ्यावरती. कसं बनवतंय खरंच मला पण नाही माहिती. राणा दादा तुम्ही व्हिडिओच बघितले नाही, मी एकच बघितलाय फक्त घरातला व्हिडिओ, बाकी नाही बघितले. मनीषा ताई कुठे?
वाढायला गेल्यात, जेवण वाढायला गेल्यात. बोला, चार जण आहेत सीसीला. पटापट लाईक कमेंट करा. ओके राणा दादा, माझा यशोदा ताईचा सांगायचं काम नाही मला. माझ्या यशोदा ताईचं सांगायचं काम नाही मला. बरं बरं बाबा, सॉरी सॉरी, माफ करा भाऊराया. बाय, मी लाईव्ह घेतो आता. बाय ताई. बाय राणा दादा. बर बर, चालतंय रवी भाऊ, चालतंय. Okay okay. जय माळू मामा. राणा दादा, आई बाबा कुठे? हड. अगं शॉर्ट व्हिडिओ नाही म्हणलं मी यशोदा ताई, 10 10 मिनिटाची. हां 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 हां, बघते ना, ते पण बघते नक्कीच, कमेंट पण टाकते. काय होतंय, पार दिवसभर हे बकरान पाठी मग संध्याकाळची ती लाईव्ह तुझ्या दाजींना आणि मला सुद्धा वेळ <laughs> बोलायला वेळ भेटत नाही. आणि मग आम्ही दोघं बसलो का मग मी बरोबर त्यांना म्हणते राणाचे व्हिडिओ लाव. ते नक्कीच. काय म्हणतात राणा दादा हे, तुम्ही एवढ्या मेंढ्या कशा सांभाळताय का ताई? काय हेच म्हणतायत का राज दादा? बघ ना कमेंट त्यांची वरची. हेच म्हणतायत का दादा? नाहीतर ते वेगळं म्हणायचे आणि मी वेगळं म्हणायचे. केलंच पाहिजे की नाही? त्रास होतो मला मग म्हणजे असं नाही का, एवढं सोपं काम नाहीये, पण ते आता करावंच लागते, बाकी काही इलाज नाही ना त्याच्या पुढं. काय म्हणताय आता नाही समजलं मला काही. ताई तुमचं सर्व याच्यावर पूर्ण करा ताई. आता नाही समजलं मला राणा, काही समज. राजादा काय बोलले ते समजलं नाही मला. गेलाय का तू? ना मी पण बंद करणार आहे लाईव्ह. थांब एक मिनिट. झाले 10-12 लाईक. राजादाला तर मराठी जमत नाही, मला जास्त इंग्लिश जमत नाही. ताई तुमचं सर्व याच्या बी पूर्ण करा ताई. काय म्हणायचंय?
देव पूर्ण करो ताई. अगदी बरोबर ताई, तुमच्या सर्व इच्छा देव पूर्ण करू ताई. बरं बरं दादा, धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन, welcome. असंच म्हणायचं. राणा फरार आहे मला वाटतं. आता माझी लाईव्ह गुतली होती ना मध्ये, त्याच्यामुळे राणा फरार आहे. ताई, तुमच्या सर्व इच्छा देव पूर्ण असं म्हणायचंय दादांना. तर धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, welcome राजदादा.